मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी आज नांदेड येथील प्रसिद्ध गुरुद्वाराचं दर्शन घेतलं. गुरुद्वारा बोर्डतर्फे rajthackeray यांचा शिरोपाव घालून सत्कार करण्यात आला. तर मनसे अध्यक्ष rajthackeray हे 2 दिवसीय हिंगोली दौऱ्यावर आहेत. rajthackeray हे हिंगोली शहरात दाखल होताच जेसीबीच्या साहाय्याने फुलांची उधळण करत त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. पनवेलमधील हरिग्राम गावात पोषण आहारासाठी कीड लागलेले चणे पुरवण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. पनवेल पंचायत समितीमधील महिला आणि बालविकास कार्यालयात या संदर्भात तक्रार करण्यात आली आहे. जळगावच्या चोपडा उपजिल्हा रुग्णालयामध्ये स्वतंत्र सिटी स्कॅन मशीनचं लोकार्पण आमदार लता सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जळगावचे डॉक्टर किरण पाटील यांच्यासह वैद्यकीय अधिकारी तसेच शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. भाजप नेते anurag thakur यांनी राहुल गांधींच्या जातीसंदर्भात वक्तव्य केल्यानंतर देशभरामध्ये congress चांगलीच आक्रमक होताना दिसते. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये काँग्रेसच्या वतीने आंदोलन करत anurag thakur यांचा निषेध करण्यात आला. akola तील मालमत्ता कर आकारणी संदर्भात सर्वोच्च न्यायालयात प्रकरण प्रलंबित असताना काही समाजकंटक मालमत्ता कर आकारणी संदर्भात 2019चा जुना व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून संभ्रम पसरवित आहेत. या विरोधात आता akola महापालिकेच्या वतीने पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे. नंदुरबारच्या तोरणमाळ इथं सेल्फी काढण्याच्या नादात सीतादरीत पडून 21 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. सरवर पावरा असं या तरुणाचं नाव असून पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीनं त्याचा मृतदेह बाहेर काढला. उद्या क्रांतिदिनी छत्रपती sambhajinagar येथे प्रहार संघटनेच्या वतीने दिव्यांग बांधव, महिला आणि शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी पुरंदर तालुक्यातून 2000 दिव्यांग बांधव रवाना झाले आहेत. लोणावळ्यात All India Postal SC/ST Association Maharashtra आणि गोवा विभागाची 2 दिवसीय कार्यकारिणी महासभा पार पडली. यावेळी महाराष्ट्र आणि गोवा राज्याचे मुख्य पोस्ट मास्टर जनरल उपस्थित होते. akola तील वशिंबा इथं स्थानिक गुन्हे शाखेने जुगार अड्ड्यावर छापा टाकून 9 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. तसेच पोलिसांनी या प्रकरणी 14 आरोपींना अटकही केली आहे.